रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खरवळ येथील विवाहित महिलेची एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर संशयित आरोपीला पोलिसांनी अवघ्या चोवीस तासामध्ये अटक केली आहे. प्रेमसंबंधास नकार दिल्यानंतर आरोपीला महिलेनं कानाखाली मारली होती. त्याच रागाच्या भरात आरोपीनं महिलेच्या डोक्यावर वार करून तिला संपवले. या घटनेनंतर आरोपीनं तिथून पळ काढला होता. पोलिसांनी केवळ वर्णनाच्या आधारे आरोपीला अटक केली आहे. खरवळ येथील वीरनगरमधील महिला वैशाली चव्हाण सायंकाळी शेतावरून घरी परतत असताना रस्त्यावर पडून तिच्या डोक्याला जखम होऊन जखमी अवस्थेत मिळाली. तिला नातेवाईकांनी हर्सुल ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर महिलेला मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर हर्सुल पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी तसेच महिलेचे पती नामदेव चव्हाण यांनी चर्चा केली. डोक्याच्या पाठीमागे झालेल्या जखमेवरून महिला ही रस्त्यावर पडून जखमी झालेली नसून तिचा घातपात झाल्याचा अंदाज व्यक्त केला गेला. यावरून वैशालीचा अज्ञात इसमानं खून केल्याची खात्री पटली. यानंतर पती नामदेव चव्हाण यांनी हर्सुल पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. अंगावरच्या कपड्याच्या वर्णनावरून आरोपीचा शोध घेण्यास हर्सुल पोलिसांनी सुरुवात केली. त्यावेळी वीरनगर भागामध्ये भगवान शिंदे हा संशयित इसम फिरताना आढळल्याचं परिसरातील ग्रामस्थांनी सांगितलं. याबाबत महिलेच्या पतीकडे खात्री केल्यानंतर हर्सुल पोलिसांनी तपास पथक तयार करून मुसळधार पावसामध्ये भगवान शिंदे यास ताब्यात घेतलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.